आपले उच्च व तंत्र शिक्षण मंत्री व संसदीय कार्यमंत्री तथा सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री, आपणा सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय चंद्रकांतदादा पाटील साहेब आपल्यास आपलेले आहेत. थोड्याच वेळात कार्यक्रमाचे अध्यक्ष ग्रामविकास व ग्रामसुधार मंत्री तथा पालकमंत्री सोलापूर जिल्हा आदरणीय जयकुमार गोरे भाऊ, आपल्या पंढरपूर मतदारसंघाचे आमदार आदरणीय समाधानदादा आवताडे, माढा मतदारसंघाचे आमदार आदरणीय अभिजितआबा पाटील, सांगोला मतदारसंघाचे आमदार आदरणीय डॉक्टर बाबासाहेब देशमुख, माझ्या विनंतीस मान देऊन आवर्जून या कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी उपस्थित असणारे आपल्या महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सदस्य, माजी आमदार आणि आपल्या सर्वांचे तालुक्याचे नेते आदरणीय प्रशांत मालक परिचारक, या व्यासपीठावर आवर्जून उपस्थित असणारे माजी उपाध्यक्ष वसंतनाना देशमुख, आदरणीय मस्के सर, या कार्यक्रमास आवर्जून उपस्थित असणारे व्यासपीठावरील सर्वच मान्यवर, व्यासपीठासमोरील सर्व मान्यवर, बार असोसिएशनचे अधिकारी, पत्रकार बंधू, डिपार्टमेंटचे आदरणीय मुजावर साहेब, त्यांचे सर्व सहकारी, उपस्थित सर्वच मान्यवर. कशी करावी हा विचार करता करता मला आवर्जून सांगावंसं असं वाटतंय, दादा, आम्हाला आपल्यासारखीच दोन देव माणसं भेटली आणि त्यामुळं हा स्वेरीचा परिसर फुलून गेलेला आहे. आम्हाला भेटलेले पहिले देव माणूस म्हणजे पंढरपूर तालुक्याचे माजी आमदार, एक ऋषितुल्य नेतृत्व आणि आमच्या सर्वांचे मालक, मार्गदर्शक, ज्येष्ठ नेते कैलासवासी आदरणीय सुधाकर पंत परिचारक मालक आणि दुसरे देवमाणूस आम्हाला भेटलेले दादा 1995 ते 99 या काळामध्ये महायुतीचीच सत्ता होती आणि आपले भारतीय जनता पक्षाचे आदरणीय कैलासवासी दत्ताजी राणे साहेब हे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री होते.
आदरणीय सुधाकर पंत परिचारक मालक आणि आदरणीय राणे साहेब, ज्या पद्धतीनं आज आपण आमच्यावर प्रेम करत आहात त्याच पद्धतीचं प्रेम त्यांनी त्यावेळेस केलं आणि बघता बघता एक छोटंसं रोपटं एक 13,000 स्क्वेअर फुटाच्या पत्र्याच्या शेडमध्ये लावलेलं वाढत गेलं. आज वटवृक्षामध्ये त्याचं रूपांतर झालेलं आहे. 160 विद्यार्थी, 8 शिक्षक आणि 2 शिक्षकेतर कर्मचारी असा सुरू झालेला हा प्रवास आज या कॅम्पसमध्ये एकाचे 5 कॉलेजेस झालेले आहेत आणि विद्यार्थी संख्या 160 वरून 5,500च्या घरात गेलेली आहे. शिक्षकांची संख्या 275च्या घरात गेलेली आहे आणि त्याच पद्धतीनं शिक्षकेतर कर्मचारी 200च्या आसपास झालेले आहेत. विशेष म्हणजे हा 27 एकराच्या भव्य परिसरामध्ये मुलींची 3 वसतिगृह आहेत, मुलांची 3 वसतिगृह आहेत. चौथ्या वसतिगृहाची पायाभरणी दादा आपल्या हस्ते झालेली आहे. आपल्या नेतृत्वामुळं, आपल्या कर्तृत्वामुळं आणि आपल्या माध्यमातून आपल्या राज्याच्या सरकारनं घेतलेल्या निर्णयामुळं एवढ्या मोठ्या संख्येनं मुली इथं उपस्थित आहेत आणि त्यासुद्धा अगदी अंतःकरणापासून आपलं आभार मानण्यासाठी पुढे येणार आहेत. दादा, हे करत असताना परिसर वाढत गेला आणि आपल्यातला देव माणूस आम्हाला दिसला. ज्यावेळेस आम्ही लॉ कॉलेजचा प्रस्ताव दाखल केला, आपण अगदी मनापासून आमच्यावर प्रेम केलं आणि या नगरीचं भाग्य त्या लॉ कॉलेजचं उद्घाटन आपल्याच हस्ते होण्याचं सौभाग्य या स्वेरीच्या परिवाराला मिळालं. स्वेरी इथंच थांबलं नाही. इथं फक्त प्रोफेशनल एज्युकेशन या कॅम्पसमध्ये सुरू असताना विचार केला की अगदी ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना थोडंसं इंग्रजीचं पण एक्सपोजर असलं पाहिजे. त्यासाठी Shri Vitthal institute of progressive education या संस्थेच्या माध्यमातून CBSE affiliated lotus स्कूलची सुरुवात केली आणि त्या कॅम्पसमध्ये junior college, BCA, BCS college अगदी चांगल्या पद्धतीनं सुरू आहे. आणि इथंच न थांबता आपल्यातला देव माणूस त्याची प्रचिती आम्हाला, अर्थात आम्ही जे Shri Vitthal institute of progressive education म्हटलं, लोटस इंग्लिश स्कूल, त्यामध्ये आपले आमदार आदरणीय समाधानदादा पाटील आवताडे साहेब यांच्याबरोबर आम्ही त्याच्यामध्ये सामील झालो आणि आम्ही मिळून तो कॅम्पस सुरू केलेला आहे.
आणि तिथून पुढं सोलापूरला गेलो. सोलापूरमध्ये बाळ्यापासून बार्शी रोडला साधारण 4 किलोमीटर अंतरावरती स्वामी विवेकानंद प्रतिष्ठान नावाच्या संस्थेतर्फे Swami Vivekananda Institute of Technology Solapur ही संस्था आणि तो 17.5 एकराचा भव्य परिसर आदरणीय आमदार समाधानदादा आवताडे यांनी आमच्या ताब्यात दिला आणि चालवा म्हणून सांगितलं. दादा, तिथेही या वर्षीपासून आपण डिप्लोमा इंजिनिअरिंग बरोबरच डिग्री इंजिनिअरिंग MBA, MCA ला परवानगी दिलेली आहे. खरं तर मी आपलं परत अंतकरणपूर्वक आभार मानतो. दादा, सुरुवातीपासूनच या कॅम्पसनं जी विकासाची गती घेतली आहे त्याच्यात आजतागायत कुठं खंड पडलेला नाही. 1998-99 पहिलंच वर्ष विद्यार्थिनी रुपाली पवार त्यावेळच्या शिवाजी विद्यापीठामध्ये गोल्ड मेडल मिळवून पहिले आलेले होते आणि ती परंपरा अद्याप चालू आहे. विद्यापीठाच्या रँकरची मेरिटची यादी जर पाहिली त्याच्यामध्ये स्वेरीचाच आपल्याला डंका वाजलेला प्रत्येक वर्षी पाहायला मिळेल. अकॅडमिक फ्रंटवरती काम करत असताना प्लेसमेंटच्या फ्रंटवरती आमचे डॉक्टर करण पाटील यांनी ॲडमिशनच्या फ्रंटवर.